नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे राजकीय. नुकताच भाजपात प्रवेश केलेले ॲडव्होकेट विजय धोंडगे व डॉक्टर सुनील धोंडगे यांच्या कंधार येथील संपर्क कार्यालयाचे अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत जिल्हा अध्यक्ष संतुकराव हंबर्डे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयातून कंधार तालुक्यातील नागरिकांचे व सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवले जाणार आहे. देशात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, तर नांदेड जिल्ह्याचे भाजपचे नेतृत्व हे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे करत असल्यामुळे सर्वसामान्य जनतेचे कोणतेही काम असले तरी या कार्यालयातून सोडवण्याचे आश्वासन ॲडव्होकेट विजय धोंडगे यांनी दिले आहे.
कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब या कार्यक्रमाला उपस्थित, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे संतोषरावजी हंबर्डे साहेब उपस्थित, एकनाथदादा पवार, चंद्रशेखर पाटील उपस्थित, संतोषजी पांडागळे, बालाजीराव पांडागळे, शरदभाऊ पवार, चित्ररेखाताई गोरे उपस्थित, सर्व कंधार तालुक्यातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, युवक मंडळी, पत्रकार बांधव, माझ्यावर गेली पंधरा वर्ष झालं प्रेम करणारे सर्व कंधार तालुक्यातील सहकारी मित्र हो, मी गेली पंधरा वर्ष झालं तुमच्यासोबत या मतदारसंघामध्ये गोरगरीब जनतेचे काम करण्यासाठी सातत्यानं रस्त्यावर होतो. गेली दहा वर्ष तुमच्या सहकार्यानं जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्व जनतेच्या कल्याणकारक योजना ग्रामीण भागात आणण्याचं काम तुमच्या सर्वांच्या साक्षीने केलं. आज या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय काढण्याचा उद्देश आपले जिल्हाध्यक्ष साहेबांनी बोलून दाखवले. आपलं हे कार्यालय जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठीचं कार्यालय आहे. अध्यक्ष महोदय, मी कुठलंही काम सांगले असं काम झालं नाही असं या मतदारसंघामध्ये नाही. इथून पुढे कार्यालय खोलण्याचा उद्देश म्हणजे जे आमच्या ग्रामीण भागातले लोक या ठिकाणी येतात, तहसील असेल, पंचायत समिती असेल, सरपंच असतील, चेअरमन असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, मतदार असेल, अनेक प्रश्न घेऊन या ठिकाणी येतात. आल्यानंतर या कार्यालयाच्या माध्यमातून आपलं सरकार या ठिकाणी आहे, राज्यात सरकार आहे, केंद्रामध्ये सरकार आहे. सरकार असल्यामुळे कुठलेही प्रश्न सोडविण्यासाठी अडचण जाणार नाहीत. आणि आदरणीय चव्हाण साहेबांच्या पाठीवर आपल्या थाप आहे. चव्हाण साहेबाचा आपल्याला खंबीर आशीर्वाद आहे कंधार तालुक्याला. विशेषतः माझ्यावर यावेळेस चव्हाण साहेबाचा खूप आशीर्वाद राहणार आहे. मित्रो, आपल्याला हे मतदारसंघाचे अनेक प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडविण्यासाठी सर्वजण मिळून या ठिकाणी आपल्याला चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, हंबर्डे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कंधार तालुक्याचे प्रश्न येत्या काळामध्ये सोडवायचे. मी एवढं या ठिकाणी आदरणीय चव्हाण साहेबांच्या साक्षीने या ठिकाणी शब्द देतो की माझ्या कार्यालयात आलेल्या एकाही सर्वसामान्याचे प्रश्न सोडविल्याशिवाय राहणार नाही, एवढं या प्रसंगी बोलतो. आणि या ठिकाणी माझ्या छोट्याशा एक दिवसाच्या आव्हानावर आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्फत हे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडून प्रयत्न व्हावे अशी अपेक्षा करतो. साहेब, गेल्या जवळपास दहा वर्षापासून दोन नावाचा लोहा तालुक्यातील जो प्रकल्प आहे तो दोन हजार चौदा मध्ये या प्रकल्पाला मंजुरी मिळाली, पण दहा वर्षामध्ये या दोन्ही दाजी भाऊजीनं एक रुपयाही या प्रकल्पाला आणला नाही. त्यामुळे जवळपास पन्नास गावचा पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहे. मी आपल्याला विनंती करतो की आपण या प्रश्नाच्या बाबतीत प्रश्न सोडवण्यासाठी आणि निधी उपलब्ध करण्यासाठी आपण प्रयत्न करावा. यानंतर काल परवाच गेल्या महिन्यामध्ये या ठिकाणी अंतेश्वर बंधाऱ्याकडून या ठिकाणी अहमदपूर तालुक्याला लिफ्टद्वारे पाणी नेण्याची घोषणा या ठिकाणी सन्माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी केलेली आहे. खरं तर लोहा तालुक्यावर गेल्या अनेक वर्षापासून पाण्याच्या बाबतीत अन्याय होतो आहे. शेजारी पाणी असून अनेक गावांना आज शेतीसाठी पाणी नाही. मी आपल्याला विनंती करतो, सदरील जी काही लिफ्ट आहे ती फक्त लोहा तालुक्यासाठी करण्याच्या संदर्भात आपण माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा शेतकऱ्यासाठी जो काही जीवाचा भावाचा प्रश्न आहे तो आपण प्रश्न या ठिकाणी सोडवावा आणि लोहा तालुक्याला पाणी कसे मिळेल यासाठी प्रयत्न करावे ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद.